हे बघ पापलेट केवढं मोठं बघितलं का?
अरे बापरे,
तुला आज मी लसुणी पापलेट खायला घालते.
लसुणी पापलेट
बघ आता, लसुणी म्हणजे लसूण नाही, पण बघ आता लसूणचा मसाला वगैरे लावून.
ही कोणती रेसिपी आहे? मग हे पापलेट लसुणी म्हणजे आहे तरी काय, कुठे खायला भेटेल हे सगळं?
हे इथेच दादरच्या फिश करी राईसमध्ये.
तर बघूया आता फिश करी राईसची पापलेट लसुणी बनते कशी.
आता ना मी हे सगळं थोडंसं घाई होते म्हणून थोडंसं कापून ठेवलं आहे.
हां, मीठ काही तुम्ही सांगायचं.
आणि ना मगाशीच मीठ थोडं थोडं पापलेटला लावलेलं असतं, खूप पण लावायचं नाही.
ओके,
ह्याच्यात पण मीठ असतं.
अच्छा, आपल्या मसाल्यात पण मीठ आहे.
हो,
असं तो स्टफ केलेला मसाला वेगळा आहे पूर्ण.
हळद, हो, त्याच्यात मीठ घातलं आहे. आंबटपणाला आम्ही चिंच, लिंबू अशा पद्धतीने करतो. सिक्रेट मी सांगणार नाही काय ते.
संदेशची मम्मी इथं बनवत आहे.
हे बघ, बघितलंस का तू कसं भरलं?
ओके, हा आपला जो मसाला आहे.
हां, ह्याच्यामध्ये कांदा, लसूण, मसाला, माझा सिक्रेट मसाला असतो.
ओके, सिक्रेट तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर फिश करी राईसला नक्की या आणि खाऊन बघा.
खाऊन बघा, फिश करी राईसला खाऊन बघायचं.
बघा, हा आपला वरती मसाला.
हे खूप पण नाही लावायचं, कारण त्याची आतली ती टेस्ट बदलता कामा नये.
ओके, ऑलरेडी आपल्याला स्टफ मसाला आहे.
हां, आता हे मी तळणार.
हा मस्त.
हे बघ, आता मी हे तळते. आधी लावायचं रवा फ्राय, तांदूळ आणि रवा फ्राय. आतमध्ये शिजलं पाहिजे म्हणून जरा ओलसरपणा ठेवायचा पापलेटला, कारण शिजलं पण पाहिजे ना.
हो हो.
आता तेलात सोडलं आहे मी आणि हळू त्याला आतमधून असं शिजला पाहिजे, ज्याच्यामुळे ते लसूणीचा मसाला स्टफ केलेला आहे तो छान असा पापलेटला ओढून घेतो.
आणि आपल्या इथं भरपूर तेल कमी वापरलेलं आहे, एवढं तेल मी होऊन जाणार.
जास्ती तेल वापरायचंच नाही, कमी तेलामधलं आहे आपलं हे हॉटेल. कमी तेलात फ्राय करून देतं. खूप ऑइली डीप फ्राय नाही करायचं.
बघा, जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असेल
आता सगळे कॉन्शियस आहेत ना, सगळे हेल्थ कॉन्शियस. मासे तर खायचे तळलेले, मग अशा पद्धतीने थोडासा वेळ लागतो पण अतिशय सुंदर लागतो. काही फरक नाही पडत डीप फ्राय करायला पाहिजे.
आणि स्लो कुकिंग एकदम चांगला मेथड आहे.
हो हो, हे घेते सुरी, ज्याच्यामुळे पलटी होत नाही, असं पटकन हे होत नाही आणि सेफ रीतीने मी तळू शकते.
सुरी, अच्छा, अरे वा, काय शालो फ्राय झालेला मस्त एकदम.
हां, ही बघ, ही आता एक साईड झाली, दुसरी साईड पण झाली, पण आपण जरा उलटून बघायला पाहिजे.
हो,
बघितलं कसं मस्त झालं?
अरे वा.
हे बघा, हे झालेलं आहे. काय मस्तपैकी झालं, बघितलं का?
हो
हां, तोंडाला पाणी सुटलं का?
हो हो हो, बापरे.
हे बघ, लसुणी पापलेट तयार झालेलं आहे. हे बघ, आता मी लसुणी पापलेटचं फ्राय ठेवते इकडे. हे आला कार्ड आहे हा. हे प्लेटमध्ये म्हणजे भात वगैरे नाही, हे आला कार्ड स्पेशल हे आहे. स्पेशल आयटम आहे हा. हे बघ आशू, हा लसुणी पापलेट लोक फार आवडीने परत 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 रिपीट गिराईक आहे, ते नेहमी मागवतात. हे खाऊन तरी बघ, गरम गरम खा, एन्जॉय कर.